जय शिवराय मित्रांनो, आज एकोणीस फेब्रुवारी सुंदर असं भाषण आहे. सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्या रक्तमासातील शिवभक्तांनो, आज एकोणीस फेब्रुवारी. आज मी तुम्हाला ज्या राजाबद्दल सांगणार नाही ज्यांनी फक्त युद्ध जिंकले, तर मी अशा राजाबद्दल बोलेन ज्यांनी माणसं जिंकली. छत्रपती शिवाजी महाराज हे नाव नाही, केवळ पाच अक्षरी शब्द नाही, तर तो एक मित्र आहे. आजच्या कॉर्पोरेट जगात आपण ज्यांना लीडरशिप आणि मॅनेजमेंट म्हणतो, त्यांचे सर्वात मोठे विद्यापीठ म्हणजे माझे शिवराय. ज्या हातांनी भगवा ध्वज पकडलाय, ज्या हातांनी कुणाची छेड काढली जाणार नाही, हाच खरा शिवजयंतीचा उत्सव. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.